हाय फ्रेंड्स, आज आपण advanced excel कोर्समधील लेसन नंबर सव्वीस डेट अँड टाईम फंक्शन सिरीजमधील पार्ट पंधरावा DATEVALUE हे फंक्शन पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. यामध्ये आपण पहिल्यांदा पाहणार आहोत DATEVALUE फंक्शनचा उपयोग. इथं बघा, ही जी डेट आहेत ह्या डेट काय आहेत, टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये आहेत. टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये असलेल्या डेटला व्हॅल्यूमध्ये कन्वर्ट करण्यासाठी काय करायचं, DATEVALUE या फंक्शनचा यूज केला जातो. आता हे कसं करायचं कन्वर्ट कन्वर्ट तर आपण बघूया एक्झाम्पलमध्ये सोडवून बघूया. इथं बघा, excel शीटमध्ये एक तुम्हाला एक्झाम्पल दिलेलं आहे. इथं ह्या ज्या डेट आहेत ह्या काय केल्या आहेत, टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये आहेत. त्या आपल्याला काय करायचे आहेत, व्हॅल्यू फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करायचे आहेत. मग काय करायचं, is equal to function वापरायचं, DATEVALUE, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग, त्यानंतर आपल्याला जी डेट जी डेट कन्वर्ट करायची आहे ती काय करायची, डेट सिलेक्ट करायची, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर. बघा हा काय आला आहे, व्हॅल्यूमध्ये काय आलं आहे, इथं कन्वर्ट झालेला आहे. त्यानंतर ड्रॅग करून घ्यायचं आहे. आता आपण जे कन्वर्ट केलेलं आहे व्हॅल्यूमध्ये ते जर आपल्या डेटमध्ये बघायचं असेल तर बघा, व्हॅल्यूमध्ये कन्वर्ट केलेल्या डेटला फॉर्मॅट बदलून आपण डेट फॉर्मॅट केला असता ती व्हॅल्यू काय होती, डेटमध्ये डिस्प्ले होते. म्हणजेच काय होतं, तर याचा मी काय केला, इथं फॉर्मॅट चेंज केला आणि तिथं मी डेट फॉर्मॅट घेतला तर काय होणार, ही डेटमध्ये पुन्हा मला काय होणार, डिस्प्ले होणार. सेम इथं तुम्हाला सोल्युशन दिलं आहे बघा कसं सोडवायचं ते, ते तुम्ही हाय असं बघून सोडवायचं आहे. तर तिथे एक असाइनमेंट दिली आहे, ती पण सोडवून बघूया आपण. Same is equal to date value bracket starting, date select करून घ्यायची, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. आता बघा इथं ही डेटमध्ये कन्वर्ट डेटमध्ये चाललं आहे. इथं काय करायचं, फॉर्मॅट बदलायचा, जनरलमध्ये सिलेक्ट करून घ्यायचं. आलं का? अशा प्रकारे काय करू शकतो आपण, DATEVALUE फंक्शनचा यूज करून सिलेक्ट केलेली डेट असेल त्या डेटला आपण काय करू शकतो, व्हॅल्यूमध्ये कन्वर्ट करू शकतो. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.